काय काय पब्लिक, परत आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता बघू शकताय, वायपे नगरचं म्हणजे कोल्हापूरचा राजा हा गणपती हे इथे आपण हे ब्लॉग बनवा गेलो होतो आपण. आता बघू शकताय, आपण टेक घेतले हेच गणपतीचे आपले.
येणार आहे काय? चालते चालते. हा बोल घेता हा का?
आता बघू शकताय, आपण गेलो वर्गणी मागासाठी. हे बघू शकता आपली पब्लिक सगळे. आता आपण आहे 5-6 जण आहेत आपण वर्गणी मागायला. पुढे पब्लिक आपले थांबले. आता जाऊन आपण वर्गणी मागा पहिला. आता एक प्लेअर आता.
की. ए, येणार का नाही आता सांग. होय की.
आता बघू शकता, छोटा पाऊस पडला.
अरे.
आता आधीच भेटला होता आपल्याला. आपल्या भावानं कॅमेरा घेतला आहे. भावानं बघा, नवीन कॅमेरा घेतला विवोचा.
देणार की मी.
बेबे बघ नवीन, बेबे बघ नवीन घेतलाय फोन.
फोन बिन दाखवायची काय पद्धत बिद्धत आहे का?
तू दाखवलास बे?
हा?
तू दाखवलास बे?
मग मला दाखवलाय ना. वाढू नाही पशादा. पशाचा मोबाईल नाही. तुला
नवीन घेतलाय का परवा? आज घेतला ना रे?
आज घेतलाय बाय, मला दाखवून गेला असा.
विसर आता राहू दे.
ए,
35,000 द्या आणि घेऊन जा तुला.
ओके. 35 रुपये देऊन.
होय.
तिला फेक वड्यात, जाता जाता वड्यात फेकीला.
हे लेट नाही आलाय बा पब्लिक यो.
तोंड दाखव की, तोंड दाखव की कधीतरी. हा आलो बाबा. आजचा नाही टाकला रे, उद्या टाकावी का क्वालिटी करून. कुठं जायचं रे? एक नाही. थांबा, कुठं पटीन बिडीन हे तो वर्ग मागला.
ए मला बिला घेऊ नको ब्लॉक मध्ये फाड फाड बसली.
बाबा तू हे याला द्यायला
मग दोन पावत्या इथं पेंडिंग ठेवायला पाहिजे, पुढं पण जाऊन मागायला पाहिजे.
काय? तू काय बनवणार मग? तू काय करणार? हा? तू काय बनवणार?
ते नव्हतं काय कोण पण आलता आपण.
मी आलतो, मी आलतो.
होतोय मी.
मीच होते पाहिजे.
माझा
अरे हात का लावला मला कमर?
चप्पल कोणा तर चोरून आणलेलं दिसाले पाया. तुझा ब्लॉक कर चप्पलाचा चोरून
चोरून आणलंय चप्पल होय ना? या सरी चोर भाड्या घराबाहेर दिसले तर ढाकलून टाका पहिला इथनं अंडा नका. ए ढंक्या, चप्पल चोरून आणलं छोट्या म्हणाले. ए छोट्या, चप्पल चोरून आणलं मला पैसा आले. घरासमोर आलं तर ढाकलून टाका म्हणलेला बाहेर.
रे चप्पल
मला घे, मला घे. कसं वाटतंय?
ते मामा कुठल्या करता इकडच्या कुठल्या देवाला पप्पूला अध्यक्ष करा म्हणला आता यावर्षी.
देवाला हे पॅन्ट बाकी घातल्या आता लक्षात करून बापू बापू समाज आपला ब्लॉग मध्ये यायला लक्षात ठेव.
जेवायला तुला दुपार 3 वेळ 2 वेळा जेवायला देतो भावा तुला, दुपारचं पण देतो.
समाज ब्लॉग मध्ये आलाय. अरे मला लक्षात ठेव, देवाचं देवाला
जेवणाचा पास तेवढा द्या पप्पूला असा दिवसाचा.
क्या गुंडा बनेगा रे तू?
लागा नको.
जेवाय पप्पू इकडे आहे खाली भागात.
अरे नाही, मी देवाला आलं नुसतं
बॅटरी बंद झाली ती.
मागच्याप्रमाणे केल्या म्हणा तुमच्या मध्ये गरम करून
ही बघ पोरगं खायचं.
रेगा नाही लावड्या तू होता
आहे.
हं?
दामी तू.
कुठं काय होतं विषय
तो रे जरा तुम्ही बघतो नाही दिसत नाही.
आहे? सगळ्यात ऐकलंच तुझ्या. <laughs>
ऍक्सेस आहे बघ.
कुठे गेला तो?
घायला आलेलं काय समाज समाज ब्लॉगर समाजमध्ये
आणि मग क्या था म्हणजे
बघा लक्षात बसवा नको नको प्लॅस्टर बसवा.
गोंद्या ओळखलं का नाही विचार की. राजा, तुझा नंबर मला सेंड कर, फोन लाव मला.
शिमर ना आम्हाला.
हो, मग गेम खेळणार कसं?
आम्हाला बासा माझी.
यमाल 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 पोचत घालते.
साधन आहे 105 आहे.
सोनील बिनील काय का नाव?
ब्लॉगर आमचा वर्गणी मागा आलाय, खरं वर्गणी काय मागना झालाय, नुसतं भांडणं करत फिरायला आलाय, व्हिडिओ करत.
कोण आहे?
सांगा गेला काय ते जरा.
दोन तीन तीन प्लेटा दिल्यात. मामा ना भात किती लावलं आता द्यायला हे काय तुझ्याला.
का म्हणलं आमच्या बंडाला?
अरे आमचे गणपती आहेत, एकता ग्रुपला जरा गणपती आले भेटाव.
हा नाही, आपला काय म्हणलं मंडळाला आपल्याला?
अरे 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 जातं नाही.
हा काय हे का या असली, या असली बघा ही.
हॅलो. हा मग ते कुठलं मशीन लागते जरा ऑर्डर दे की.
अरे ए सराला सराला दाखव काय, सराला दाखव काय, दाखव सराला, सराला दाखव का, दाखव का सराला? हो हो ढकला. आता लागला असता तर तुला, तर पडला असता, लागला असतं तर.
पप्पाने वर्गणी कमी केल्या. तू असे दिले असते 200. लागल्या खेळ की आहे असं चालू राहून दे.
चला वर्गणी मागायला ब्लॉक्स.
सूरजांच्या बहिणीला घेऊन येतो. चालू ठेव, बंद बंद करू नको.
I I I I I I काला काला
मला मूर्तिकारकडे वर्गणी मागायची नसते. मूर्तिकार हा मूर्ती घडवणार असतो. व्हिडिओ झाला नुसतं ब्लॉग.
I
काय गेम खेळणार तू?
काला काला काय काय आलता धनोबा?
गडिंगला गेलो रे का लग्नाला, तिथं दोन तीन आयडिया गेलो त्याला पाहुणे बिवणे.
मग काय दुसरी की मला आयडी लावड्या 70 किती खातो?
कोण?
बिहारी. ओरिजिनल आहे बायसिक का बघ. स्पायडरमॅन त्या बंगल्यातल्या काढले रे बटन. कुठला होतं? अरे माझ्या घरात बटन तुटलेलं आहे. माझ्याने काढले, मी एक काढला.
हो मार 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 मार.
काय जाऊ त्याला बटन.
ओ पजा असं,
बटन मारा घरात बघी. मला बटन होतं मारा, मी मागवलं ऑनलाईन. मला तो फॅन होतं बटन.
पजा असं. ओ तोंड दाखवून काय उपयोग आहे? तोंड दाखवून काय उपयोग आहे सांगा तर.
ए बुवा का रे शिवराज?
ब्लॉग मध्ये यायचं रे तर अरे भावा असं करणार तू? हा हे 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 दुसते रे.
अरे मालकच काय?
कोण?
हा वाचा नाही.
येणार काय? आलोच. कुठं काय झालेस? हा हा.
कुठे गेला? लग्नाला गेलता का बहिणीच्या कुठेतरी आता?
गेलतास काय झाला?
जरा किरकोळ रडलेली मग.
कोडं कोडं रस पाणी आलं.
जराच किरकोळ. मग.
खरं कर.
अरे मग तेवढे येणार की.
दोन टक्के, हा? बघा कोणी पाय मारणार, पाय मारणार, पाय मारणार बघ. पाय मारणार. लवकर पाय खाली घे.
अरे असं.
लवकर खाली घे हा.
अरे थांब की, अरे अरे थांब की पप्पू ब्लॉगर. आम्ही आज काय तर बोलतो तो व्हिडिओ. हाय गाईज, यो.
Hi guys, Shannu baby.
Pant दाखव, पॅन्ट दाखव, पॅन्ट दाखव, पॅन्ट दाखव की.
दाखवले की.
पॅन्ट दाखव की.
दाखव दाखव.
हाय गाईज, हे बघा गाईज, कसं आहे गाईज.
भावानं, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 1000 सबस्क्राईब करून टाका लवकर आपलं.